नमस्कार, तर Marathi in America या आमच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आणि जे सबस्क्रायबर्स आमच्या चॅनलशी जोडले गेलेले आहेत त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आज आम्ही आहे वन वर्ल्ड ऑब्झर्वेटरीमध्ये, जे की न्यूयॉर्कमध्ये आहे आणि इथून 100व्या मजल्यावरून आपल्याला न्यूयॉर्क सिटीचा व्ह्यू बघायला मिळणार आहे. तर इथे जे तिकीट सिस्टम वगैरे आहे ती आपण स्वतःच तिकीट वगैरे तिथे ऑनलाईन घ्यायचे असतात. तर तिकीट जवळजवळ प्रत्येकी $50 होतं आणि जी लिफ्ट होती 100व्या मजल्यापर्यंत आपल्याला नेणारी ती 47 सेकंदामध्ये तिथे पोचत होतो त्या लिफ्टनं. तर लिफ्टमध्ये पण हा असा video त्यांनी तिथे शो केलेला होता. तर इथून जे मेन अट्रॅक्शन आहेत ते सगळे दिसत होते, जसं की ब्रोकलिन ब्रिज आहे, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, हे सगळं वरतून आपल्याला खूप छोटं छोटं बघायला मिळत होतं. तर जवळजवळ ही हाईट होती 1200 फूटपेक्षा जास्त आहे ही height.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
तर हा होता New York ट्रिपचा पार्ट 1. तर अजून बरेच सारे प्लेसेस आम्ही व्हिजिट केलेले आहेत, तर त्यांचा आम्ही पार्ट 2 आणि पार्ट 3 घेऊन येणार आहे.
तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि अशाच नवनवीन video साठी स्टे ट्यून. तर इथून आम्ही आता जेवायला चाललो आहे. तर इथे इंडियन रेस्टॉरंट्स भरपूर आहेत न्यूयॉर्कमध्ये. तर त्याच्यातलं सरवाना भवन नावाचं जे साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे तिथे आम्ही चाललेलो आहे आता. आणि इथे मेट्रोच्या आतमध्ये असे बरेच सारे शो सुरू असतात तिथे. तर असे फनी फनी शो आपल्याला बघायला मिळतात आणि मेट्रोचा पास आपल्याला काढायला लागतो तिथे. तर सरवाना भवन रेस्टॉरंट हे एकदम सिटीच्या मध्यभागी आहे. तर हे मेनू तुम्हाला दाखवते इथले. तर हे मेनू कार्ड आहे आणि रेट पण असतात जवळजवळ $15, $16 वगैरे अशा रेंजमध्ये असतात तिथे. धन्यवाद.